नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि या आहेत नीता खरे आणि तुम्ही पाहत आहात आमचं चॅनल Mi Maze Ani Tumhi. आम्ही आत्ता आहोत प्रयागराज येथील यमुना काठी त्रिवेणी दर्शन या हॉटेलमध्ये आणि आता आम्ही इथून निघालेलो आहोत विंध्याचल धामला, श्री विंध्यवासिनी देवीच्या दर्शनाला. तेव्हा आता निघूया. श्री विंध्यवासिनी माते की जय. मिर्झापूर रोडवरती एका ठेल्यावरती आम्ही आलो आणि सामोसा चाट खात आहेत.
पडल.
रसिक सामोसा चाट खात आहेत.
सुंदर आहे एकदम, तुम्ही नक्की टेस्ट करा.
कसं आहे?
सुंदर आहे, खूप टेस्टी आणि गरमागरम आहे. आई तुला पाहिजे गोड चटणी? बाबा तुम्हाला हवी गोड घेतली? बाबाने घेतली गोड चटणी.
मंडळी, आम्ही विंध्याचलला पोचलेलो आहोत आणि विंध्य देवस्थान ट्रस्टच्या या सुसज्ज वातानुकूलित अशा हॉटेलमध्ये आम्ही राहायला जागा घेतलेली आहे. ही फोर बेड आहे, दोन ए सी लावलेले आहेत वरती. एवढी प्रशस्त अशी ही रूम आहे. दोन दोन टॉयलेट आहेत मला वाटतं. एक टॉयलेट बाथरूम आहे इथे. हे बघा, चांगलं आहे. हे इथे वॉश बेसिन आहे, वॉश बेसिन आहे फक्त. हा टी व्ही आहे. हे इथे कपाट आहे. अत्यंत छान अशा स्वरूपाचं हे रेस्ट हाऊस आहे. मंडळी, आम्ही विंध्याचलला आहोत आणि इथे उतरलेलो आहोत विंध्यधाम गेस्ट हाऊस. हे पुराणी व्ही आय पी रोड त्याच्यावरती आहे. मिर्झापूरमध्ये आम्ही आहोत. हे पर्यटक आहेत. त्याच्यामध्ये हा आमचा शिष्य उमेश शर्मा याची भर पडलेली आहे.
झाली का झोप?
हो झालं.
जेवण कसं होतं दुपारचं?
मस्त.
हे उमेश शर्मा यांच्याही गावी आम्ही जाणार आहोत. आणि ही आमची गाडी, आमची म्हणजे उमेश शर्माची गाडी. आणि आता यांचाच भाऊ, नाव ऐकून तुम्हाला हसायला येईल, त्याचं नाव आहे दुलदुल, दुल दुल, तर तो गाडी घेऊन येतोय. आणि आम्ही आता निघालेलो आहोत विंध्याचल परिक्रमेला. मंडळी, आपण आलो आहोत विंध्य पर्वतावरती आणि हा समोर दिसतोय हा आहे मोतिया तलाव. ही मध्ये भिंत आहे, पलीकडच्या बाजूला देखील आहे, आपण तिकडून जाणार आहोत. आणि इथे आपण जे आलेलो आहोत ते पंचमुखी हनुमान मंदिर, ते बघायला आपण आलेलो आहोत या ठिकाणी. हे आहे पंचमुखी हनुमान मंदिर.
जय हनुमान.
जय हनुमान ज्ञान गुणसागर.
आइए अंदर आइए, दर्शन कर लीजिए.
लाईट गेले जाईल.
हो, जय हनुमान जी की जय हो. आपण बसून गेल्या वेळेला हे म्हटलं ना सगळ्यांनी,
हम्म. हनुमान चालीसा.
हनुमान चालीसा म्हटलं होतं ना.
हम्म.
हा खाली लंकिनी आहे, महिषासूर, महिषासूर नाही महिरावण,
ये कालनेमी है,
ते कालनेमी.
लीजिए आप.
पंडित जी, आपका नाम क्या है?
लवकुश त्रिपाठी।
लवकुश त्रिपाठी. अरे वाह. हाँ, ये कितने साल से पुराना है ये मंदिर?
तो बहुत प्राचीन मंदिर है.
अच्छा.
हाँ, ये त्रेता युग के ज़माने का मंदिर है.
अच्छा.
और इधर आगे मुक्तेश्वर महादेव का मंदिर है, शिव पुराण का पौराणिक मंदिर है.
हाँ हाँ, मुक्तेश्वर महादेव.
जी, मोतिया तालाब.
अच्छा, तो इन्हें पंचमुखी हनुमान क्यों कहते हैं?
इनका पांच तरह का रूप है.
अच्छा.
आइए अंदर आइए. ये बाल स्वरूप से हैं,
अच्छा,
सब बाल रूप से हैं. ये अष्टभुजी माता जी हैं और ये हनुमान जी बाल रूप में हैं.
हाँ, अच्छा, ये बाल रूप से है इसलिए आठ आठ ये अपना पंचमुख है.
हाँ, पंचमुखी इनको बोला जाता है.
अच्छा, बहुत बढ़िया है. बजरंग बली की जय. इथे मी आठ दहा वेळा तरी आलेलो आहे. ही इकडे विहीर आहे, विहिरीला भरपूर पाणी आहे आणि गोड पाणी आहे. हे बघा, हे सगळे आजूबाजूचे लोक
अपने हाथ से प्रसाद हनुमान जी को लगा दीजिए.
हे पाणी घेऊन जात आहेत. इथे बसून आम्ही बाटी चोख्याचा प्रोग्राम केलेला होता एकदा. हे पंचमुखी हनुमान मंदिर. हे आहेत उत्साही पर्यटक. पर्यटक, वारा येतोय की नाही?
हो, मस्त छान वारा येतोय.
प्रयागराजपेक्षा तापमान जरा कमी आहे, कारण रात्रभर पाऊस पडला आहे, त्यामुळे टेम्परेचर सुसह्य आहे आणि वारासुद्धा जरा गार येतोय.
हो हो, सुसह्य आहे.
या तलावावरून येत असल्या कारणामुळे या तलावावरून पा वारा येतोय, त्यामुळे तो गार आहे.
मंडळी, आम्ही पंचमुखी हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी आलो होतो, पण त्याच्या समोरच ही जी विहीर बांधली आहे ना, ती बाय एकदम बांधकाम बघा कसं एकदम वेगळ्याच पद्धतीचं आहे. तुम्ही बघाल तर हे बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने बांधलेली विहीर आहे ही. आम्ही आता मोतिया तलावाच्या दिशेने चाललोय. तलावाच्या जवळच हा तलावाकडे जाण्याचा रस्ता आहे सगळा, आणि या तलावाच्या जवळच शंकराचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे हे शंकराचं मंदिर आहे इथे या तलावाच्या तलावाच्या जवळ आहे. आणि आणि इथूनच याच दिशेने बरोबर मंदिराच्या बाजूनी हे बघा, हे मंदिर आहे. मंदिराचा बाजूचा परिसर सगळा बाहेरचा, आणि हा इथे सुंदर असा मोतिया तलाव आहे. हा बघा, हा छान असा मोतिया तलाव आहे. उत्तर प्रदेश सरकारकडनं सध्या आता पर्यटन विभागाकडनं डागडुजीचं काम आणि नवनिर्मितीचं सुधारणेचं काम चालू आहे. त्यामुळे आता छानपैकी टाईल्स घाटासारखं सगळं बांधकाम करण्याचं काम चालू आहे.
हे विंध्य पर्वतावरती आपण आलो सीताकुंड, म्हणजे सीता की रसोई. इथे वनवासात असताना राम सीता राहिलेले होते.
आप बड़ा बढ़िया आई है तो जो पूरा चौराहा से आगे चला गया, यहीं से आप मुड़ी थे।
हे बघा, ही गंगा नदी आहे आणि हे
संगमवरून आलेली गंगा आहे.
ते बघ गंगेचं पात्र, ते बघ मस्त.
ही गंगा आणि यमुनेच्या संगमावरून प्रयागराजवरून ही गंगा इथे आलेली आहे.
मध्ये माती आहे, पानी अंदर हो गया है, उसमें करार है, वो अंदर ही ऊपर में ऊंचाई पर है, पानी काफी नीचे से जा रहा है, पावसात पूर्ण भरता.
आम्ही विंध्याची त्रिकोण परिक्रमा ज्याला म्हणतात त्यापैकी अष्टभुजी ह्या शक्तिपीठावर आलेलो आहोत. कंसाच्या हातामध्ये जी आठवी मुलगी श्रीकृष्णाच्या ऐवजी होती तिला जेव्हा कंस मारायला निघाला तेव्हा ती कंसाच्या हातातून जी आकाशात उडाली ती इथे येऊन वसली, अशी एक कथा आहे. तेव्हा हे इकडे गंगा नदी आहे आणि हे इथे अष्टभुजीला जाण्याचं ठिकाण आहे.
ही बांगड्यांची दुकानं आहेत. प्रसाद, हे भक्तगण येत आहेत. देवीला बांगड्या, सिंगार वगैरे द्यायची पद्धत आहे. हे एक चाटचं दुकान आहे. आणि हे हा जो तुम्हाला कळस दिसतोय, हा कळस हा अष्टभुजीचा कळस आहे. ते खाली देऊळ आहे. मला स्पॉन्डिलायसिसमुळे जाता येत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला इथूनच दर्शन घडवतोय.
तुम्ही येणार आहे खाली?
नाही,
मी जाऊन येतो.
हे आहे अष्टभुजीचं मंदिर आणि हे लांब तुम्हाला दिसते ती आहे गंगा नदी. अष्टभुजी पुढे कालीखोह म्हणून आहे. ती कालीखोह म्हणजे काली आणि विंध्यवासिनी या त्रिकोणाची परिक्रमा म्हणजे विंध्य परिक्रमा होय. आपण आता अष्टभुजीच्या कळसाला नमस्कार करतोय. अष्टभुजी माता की जय.
ये काली खो माता मंदिर विंध्याचल में. ये काली खो.
मंडळी, आम्ही विंध्यवासिनी मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. हे श्रद्धाळू भक्तगण, कसं वाटतं इकडे येऊन?
हो, एकदम सुंदर. आणि आम्ही दोन वर्षापूर्वी आलो होतो तर काम चालू होतं आणि आता हा अम, विंध्यवासिनी मातेचं हे जे एंट्रन्स गेट आहे इतकं सुंदर केलंय आणि आता आम्ही आतमध्ये दर्शनाला जाणार आहोत, तर तुम्ही पण आमच्या बरोबर चला.
हा विंध्य कॉरिडॉर योगीजी आणि मोदीजींनी केलेला आहे. चार हजार तीनशे करोड रुपयाची लागत याला लागलेली आहे. आणि अशा रीतीने हे बघा, पूर्वी इथे गल्ल्या गल्ल्या होत्या आणि सगळ्या दुकानांनी व्यापलेलं असं हे वेढलेलं मंदिर होतं. ते आता सगळ्यांना चार पट पैसे देऊन बाजूला केलेलं आहे. आणि अशा रीतीने सुंदर असा हा परिसर मोदीजी आणि योगीजींनी तयार केलेला आहे. हे बघा, हे समोर जे दिसतंय तुम्हाला ते विंध्यवासिनीचं मंदिर आहे. हे भक्तगण आणि हे मागे दिसतंय हे विंध्यवासिनीचं मंदिर. अजूनही काम चालू आहे. पूर्वी चारी बाजूनी दुकानच दुकानं होती, आता मात्र हे व्यवस्थित फिरता येण्यासारखं झालेलं आहे. हे विंध्यवासिनीचं मंदिर आहे आणि आम्ही आता आतमध्ये प्रवेश करत आहोत. हे विंध्यवासिनीचं मंदिर आहे. आतून इकडे झाकी दर्शन आहे बाहेरून. आम्ही आतून दर्शनाच्या लाईनीत आहोत. बाद में हा कॉरिडॉर मस्त बनवलाय, सुंदर. हे विंध्यवासिनीचं मंदिर आणि हा विंध्य कॉरिडॉर. हे परिक्रमा करणारे श्रद्धाळू भक्तगण.
करेंगे पार्सल नहीं. हाँ चला, चलो चलो चलो, ठीक है, चलो. हे घे राजा, चलो चलो, पार्सल दे देंगे.
तर मंडळी, हा होता विंध्याचल धाम हा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. हा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, हा श्रावण मास आहे. चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ बघणं हे पाप आहे. <laughs> तेव्हा लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.